हा सिनेमा आणि ही इतकी एक काय म्हणता येईल संघर्षाची कथा बांधण्याचं काम ज्यांनी केलेलं आहे ते म्हणजे या सिनेमाचे तीन स्तंभ आहेत असं म्हणूयात. सिनेमाचे निर्माते, सिनेमाचे लेखक आणि सिनेमाचे दिग्दर्शक. खऱ्या अर्थाने लेखक आणि दिग्दर्शक एकच असल्यामुळे हा हे दोन स्तंभांचं काम आहे जे खूप मोठं काम आहे.
जयभीम पँथर एक संघर्ष या अकरा तारखेला महात्मा ज्योतिबा फुले यांचे जयंतीचा कार्यक्रमाच्या दिवशी, त्या दिवसाचं औचित्य साधून रिलीज होत आहे. मी त्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. विषमतावादी संघर्ष आज देशामध्ये चालू आहे. समतेचा विचार घेऊन हा पिक्चर आलेला आहे, त्याचं सगळ्यांनी स्वागत करावं.
भगवान बुद्धांनी या जगाला, फक्त भारत देशालाच नाही तर या जगाला प्रेम, मैत्री, करुणाचा आदर्श शिक्षण दिलेला आहे आणि तोच वारसा पुढे घेऊन जाण्याचा हा आमचा भिक्खू संघाचा सदैव प्रयत्न असतो.
खूप आनंद होत आहे आणि निशांतचा आणि एकंदरीत संपूर्ण टीमचा यामागचे सातत्याने एक दीड दोन वर्ष कष्ट सुरू होते. निर्मात्यांनी एवढी मोठी साथ दिली तर खूप आनंद होते. प्रेक्षकांनी प्लीज चित्रपटगृहात जाऊन हा सिनेमा बघावा.
हे माझं भाग्य आहे की या पिक्चरला माझा आवाज लाभला. माझ्या आयुष्यामधलं जयंतीचं गाणं मला ज्यांनी कोणी निवडलं असेल त्यांचं मी पहिल्यांदा फार फार आभारी आहे की हा आवाज जयंतीच्या गाण्यासाठी आनंद शिंदे परफेक्ट आहे. आणि खरोखरच मला हे गाणं ऐकताना इतका आनंद झालेला आहे की मला असं वाटतंय की मी अजूनही जोपर्यंत जयभीम पॅन्थर राहणार आहे तोपर्यंत आनंद शिंदेचा आवाज हा जिवंत राहणार आहे बाबासाहेब खपेपर्यंत.
गौरव असेल, चिन चिन्मयी असेल, सोनाली असेल, सगळेच लोक माझे मित्र आहेत आणि सगळ्यांनी, शशांक शेंडे असेल, मिलिंद असेल, आम्ही सगळेजण म्हणजे हंड्रेड पर्सेंट काम करणारी लोक निशांतला भेटलो. कारण आम्ही कोणीही डिरेक्टर असो, कुठेही असो, आम्ही आमचा हंड्रेड पर्सेंट देत असतो.
हा सिनेमा प्रत्येकासाठी आहे, म्हणजे तरुणांसाठी आहे, म्हाताऱ्या कोताऱ्या लोकांसाठी आहे, जे काय आता भविष्यात मुलं पुढे काय येणार आहेत त्यांच्या सगळ्यांसाठी आहे. प्रत्येकाच्या विचारांसाठी हा सिनेमा आहे आणि निशांतने खूप विचार करून हा सिनेमा लिहिलेला आहे.
दोन हजार एकवीस नंतर एक वेगळाच काळ आपण बघायला लागलेलो आहोत. म्हणजे अगदी जग मोबाईलवर आलेलं आहे आणि त्यामुळे कुठली पण गोष्ट चटकन रिॲक्शनच्या स्वरूपामध्ये आता आपल्याला बघायला मिळते आहे. मी खोलात जात नाही, फक्त एकच सांगतो की अशा या सगळ्या घटनांमुळे बिथरलेल्या तरुणाईसाठी हा सिनेमा हा एक जबरदस्त सोल्युशन म्हणून पुढे येणार आहे आणि खऱ्या क्रांतीची सुरुवात त्या सिनेमामुळे शंभर टक्के होणार आहे.
मला दोनच शब्द इथे सांगायचे आहेत, ते म्हणजे मी कशी इकडे कनेक्ट झाले. मला तिथे बसले तरी सुद्धा मला रडू आलेलं, पण मला असं वाटलं की मला नाही रडायचं आहे. ह्याचं कारण असं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारातून तिला कसं पोहोचवायचं आहे, न बोलता सुद्धा तिची धग आहे आतमधली, ती समोरच्याला जाणवून द्यायची आहे. त्याचं इतकं रूबरू वर्णन ज्यावेळेला सरांनी केलं ना, त्यावेळेला असं वाटलं की खरंच आपण या गोष्टी कुठेतरी मिस केलं असता जर हा मी प्रवास किंवा या पिक्चरचा जर मी भाग झाले नसते तर.